दीपोत्सव सुरू आहे. दीपावलीचं आगमन उद्यापासून होत आहे आणि या निमित्तानं राष्ट्रवादी कल्याण डोंबिवली राष्ट्रवादी पक्षातर्फे कल्याण पूर्व, कल्याण पश्चिम, डोंबिवली, कल्याण ग्रामीण या माझ्या चारही विधानसभेच्या मध्ये आणि माझे कल्याण डोंबिवलीचे जिल्ह्याचे पदाधिकारी विक्रांत शिंदे, अध्यक्ष कल्याण पूर्व, याच्या विधानसभेतल्या त्यांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज विक्रांतचा वाढदिवस आहे आणि कल्याण पूर्वमध्ये आम्ही प्रभागामध्ये पहिलं ऑफिस काढण्याचा काढलेलं आहे आणि त्यानिमित्तानं त्यांचंही त्यांनाही आशीर्वाद, धन्यवाद. आणि ही दिवाळी सगळ्यांना सुखाची, समृद्धीची, शांतीची, आरोग्यदायी जावो अशा हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री अजितदादा पवार, मुख उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र शासन यांच्या आशीर्वादाने, तसेच आमचे जिल्हाध्यक्ष, माझे आमचे लाडके जिल्हाध्यक्ष आप्पा जगन्नाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या सर्व पदाधिकारी आहे राष्ट्रवादींच्या श्रेष्ठ ज्येष्ठ यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही प्रभाग क्रमांक बारा याचं हे आज कार्यालयाचं ओपनिंग करत आहे. आज दिवाळीचा पहिला वसुबारस या निमित्ताने मी माझ्या विधानसभेमध्ये सगळे नागरिक नागरिकांना दिवाळीच्या दोन हजार पंचवीसच्या सगळ्यांना शुभेच्छा व्यक्त करतो. सर्वांना ही दु सर्व ही दिवाळी सुखदायी, आरोग्यदायी आणि संपन्नतेची जावो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.